मुंबईजवळ ठाणा, ठाण्याच्या जवळ कळवा, एक ऐतिहासिक शहर आणि गजबजलेलं शहर. आणि आम्ही तुम्हाला घेऊन जातोय कळवा येथील खारेगावमधील एक भव्य प्रदर्शन. तर चला पाहूया
लाख लाख रोज आके बस जाते हैं,
खारिगाव पारसिक नगर खरेदी महोत्सव.
लगा के बस जाते हैं।
पहिला स्टॉल आहे बघा, पूजा साहित्य. इथे तुम्हाला बऱ्याच प्रकारची येत्या गणपती स्पेशल अशा डिझाईन्स, वेगळ्या प्रकारच्या कंठ्या, वेगळ्या प्रकारच्या गणपतीला लागणारी सामग्री, दिवे, निरांजन आणि गणपतीसाठी कंठ्या, तसेच विविध प्रकारच्या भीकबाळ्या तुम्हाला इथे उपलब्ध आहेत.
शोला है या है बिजुरिया, दिल की बजरिया।
अरे वा, हा तर स्त्रियालंकार, स्त्रियांचे आकर्षक दालन. वा, सुंदर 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 कानातले, सुंदर सुंदर दागिने, ठुशी, महाराष्ट्रीयन ज्वेलरी, इमिटेशन ज्वेलरी.
बॉम्बे यहाँ टाइम का मतलब है पैसा, समझे? मुझे तीस मिनट की जर्नी तीन मिनट में पूरी करनी है.
चला पुढे जाऊया. ताई, काय आहे हो हे? काय आहे सांगाल का जरा? तर ताईंनी सांगितलेलं आहे की कोणत्याही प्रकारचे डाग घालवण्यासाठी आमच्याकडे एक लिक्विड आहे, स्टेन रिमूव्हर. अगदी झटपट डाग ज्यांनी जातात. वाह, छान ताई, अतिशय उपयोगी वस्तू आहे ही.
इसकी आदत जो पड़ गई तो ये सच
अरे वा, स्किनला पण काही प्रॉब्लेम नाही याचा, मग तर छानच.
जो तो ये नशा है, इसकी आदत
पुढे मालवणी खजाना. अरे वा, मालवणी खाद्यपदार्थ, मालवणी सुकामेवा आणि सर्व प्रकारचे मसाले, लोणची, पापड, चटण्या, खाजा. वा, कोकम देखील.
दोनों ढक्कनों को आज के दिन
आणि यांच्याकडे आहे मंचुरियन मसाले. वा, आणि पापडांची पण व्हरायटी. पुढे दिसतंय भैरी भवानी मुखवास. अरे वा, श्री सुधाकर शिगवण यांचे भैरी भवानी मुखवास. सर्व प्रकारची मुखशुद्धी, बडीशेप, आवळ्याचे प्रकार, हवाबाण हरडे, सर्व प्रकारचे पाचक आणि सोबत अगरबत्त्या देखील. अरे वा, या तर पंचगव्याच्या अगरबत्त्या.
है बिजुरिया, दिल की बजरिया, बम्बई नगरिया। शोला है या है बिजुरिया, दिल की बजरिया।
हेल्थ प्रोडक्टमध्ये देखील बरंच काही आहे. आरोग्यासाठी तुम्हाला विविध प्रकारचे मसाजर, ॲक्युप्रेशरच्या वस्तू देखील आहेत. आणि यांची ही स्पेशालिटी म्हणजे वा, कुशन, जी कारला आणि खुर्चीवरती पण ठेवता येते अशी कुशन. छान. हा तर एक उत्तम प्रकारचा फुल बॉडी मसाजर झाला. सुंदर.
पुढे या तर गृहोपयोगी वस्तू, स्वच्छतेच्या वस्तू. आणि हे काय नवीन लॉटरी. अरे वा, लॉटरी आणलेली आहे आणि लॉटरीमध्ये एवढ्या भव्य दिव्य सगळ्या गोष्टी. धमाका ऑफर, वा वा, कुपन स्क्रॅच करा आणि जिंका बक्षिसे. या तर खेळणी, लहानांसाठी लहानग्यांसाठी उत्तम उत्तम अशा खेळणी आणि सोबत पझल्स देखील. वा वा, सुंदर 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 खेळणी, गन, ड्रमर, गाडी, कार, बसेस, छान, वा. अरे वा, स्त्रियांसाठी खास आकर्षक दालन म्हणजे कपड्यांचं, kurtis, night wear, ladies wears, inner wears, सुंदर. पुढे पाहूया काय आहे ते. अरे वा, ही तर आम्ही लहानपणी खाल्लेली गव्हाची बिस्किटे, पौष्टिक बिस्किटे, छान. क्रीमवाली बिस्किटे, चौकोनी बिस्किटे, षटकोनी बिस्किटे, काजू आकाराची बिस्किटे.
आके बस जाते हैं इस शहर से।
साड्या, कलकत्ता साड्या, वा. स्त्रियांचे प्रमुख आकर्षण तर हेच.
है, है लाख लाख रोज
कटलरी आयटम, कानातले नाकातले हेअर बँड्स पण. अरे वा, सुंदर सुंदर खजिना.
सोने की राहों में सोने को जगह नहीं.
साला इधर तो फुटपाथ भी हाउसफुल है.
शोला है यहाँ है बिजुरिया, दिल की बजरिया, मुंबई.
सोबत तुम्हाला किचनवेअर देखील. किचन म्हणजे म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये झटपट बनवण्यासाठी वस्तू देखील उपलब्ध आहेत. विविध प्रकारचे काटे, चमचे, अरे वा, सुऱ्या देखील आणि पिलर्स. सुंदर सुंदर देखणा खजिना.
तीन मिनट में पूरी कर दी.
साला खुद मरना है तो मरना, दूसरे की काय को वाट लगाता है.
आणखीन पुढे कपड्यांचे देखील भव्य दालन, छोटे मोठे कपडे, अरे वा, साड्यांसोबत इतरही कपडे, सुंदर खजिना.
जाए रगों में जो तो ये नशा है, इसकी आदत जो पड़ गई तो ये सजा है. उतर जाए रगों में जो तो ये नशा है.
आणि सोबत तुम्हाला प्लॉट्स देखील. मुंबईच्या जवळ मुरबाड येथे प्लॉट्स घेण्याची सुवर्णसंधी आणि ती पण कमी दरामध्ये आणि ते देखील इन्स्टॉलमेंटमध्ये. छान, वा.
ऐसी जगह है.
सोबत मिळणारे फ्री लॅपटॉप बुकिंगवरती. पुढे बघूया काय आहे ते आता. प्रीमियर एन ए प्लॉट्स, शून्य टक्के व्याज. अरे वा.
लाख लाख आके बस जाते हैं.
आणि इथे तुम्हाला आहे असे भव्य दालन जिथे सर्व प्रकारच्या गृहोपयोगी वस्तू, तुम्हाला कार्यालयीन किंवा ऑफिस उपयोगी वस्तू, तसेच तुम्हाला विविध प्रकारच्या छोट्या मोठ्या कामांसाठी वस्तू फक्त तीस रुपयाच्या लॉटमध्ये. वा, बरंच काय, एकूण पाचशेपेक्षाही जास्त व्हरायटी. छान.
या है बिजुड़िया, दिल की बजरिया, बम्बई नगर.
आणखीन काय पाहूया. अरे वा, बरीचशी नवीन नवीन सामग्री विविधतेने नव नाविन्याने नटलेले आहे. हे एक्झिबिशन आहे, सुंदर.
उतर जाए रगों में जो तो ये नशा है.
अरे वा, महिला गृहोद्योगचे पापड देखील, सर्व प्रकारची पापड, नाचणीचे पोंगे, वा वा वा, बटाट्याचे पापड आणि ही स्टेशनरी आयटम्स, वा, शालोपयोगी वस्तू देखील. म्हणजे एका छताखाली बरंच काही, लहानांपासून थोरांसाठी एका छताखाली बरंच काही ते आहे. हजारो वस्तूंचा खजाना. अरे वा, चमचमीत लोणची देखील, कमी तेलातील लोणची, राजस्थानी लोणची, सुंदर, पाहूनच तोंडाला पाणी सुटले बघा.
अरे सोने की राहों में सोने को जगह नहीं.
आणि हे दादा काय सांगतात बघूया आपल्याला.
या है बिजुड़िया, दिल की बजरिया, बम्बई नगरिया.
दादा, हे काय हो तुमच्याकडे, तुमच्या हातात काय? सुई में धागा डालने के लिए आग बंद करके, दाखवा तरी आम्हाला.
या है बिजुरिया, दिल की बजरिया, बम्बई नगरिया,
आणि दादानी हे दाखवलंय झटपट सुई ओवण यंत्र. अरे वा, एक मिनिट देखील लागला नाही. पुढे काय पाहूया.
बम्बई नगरिया.
हे आपल्याकडे ना वातशामक तेल आहे. कमरेला मणक्याला गॅप असेल ना, त्याच्यावरती मानेला कमरेला
साई वात नाशामक तेल, पाठ मान कमरेसाठी. वा,
खाली कर दे चार दिवस वापरायचे. अरे पल ये ऐसी जगह है.
ही तर सौंदर्य प्रसाधने. अरे वा, छानच, सुंदर. लेडीज मोजडी, अरे वा, पाहण्याजोगा स्टॉल. खरंच मनपसंत खरेदी करता येईल असं हे एकमेव ठिकाण.
है या है बिजुड़िया, दिल की बजरिया, मुंबई नगरिया शोला है यहाँ है बिजुरिया.
तर असे हे एक्झिबिशन कळवा खारेगाव पार पारसिक नगरवासियांसाठी अगदी खुशखबर. एका छताखाली बरंच काही, लहानांपासून थोरांपर्यंत एका छताखाली बरंच काही. तर असं हे एकमेव प्रदर्शन, तर जरूर या, त्वरा करा, त्वरा करा. तर कळवावासियो, प्रदर्शनाला अवश्य भेट द्या. सर्वांचे मनापासून धन्यवाद.